मीडियासोबत बोलताना raksha khadse म्हणाल्या की अन्य पक्षाचे मोठे मोठे नेते सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहेत. मग nathabhauंची घरवापसी झाली तर त्यांचे स्वागतच आहे. एकनाथ खडसे परत भाजपामध्ये येणार का? खडसेंच्या गटात काय घडामोडी चालू आहेत? चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी केदार आणि आपण पाहत आहात marathi social. दोन हजार वीस मध्ये एकनाथ खडसेंनी शरद पवारांच्या rashtravadi काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. भाजप सोडण्याचा संपूर्ण ठपका devendra fadnavis यांच्यावर ठेवून त्यांनी भाजपला साडेचिठ्ठी दिली होती. खडसे एकोणीसशे सत्त्याऐंशी पासून भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते होते. तेहतीस वर्ष भाजपात काढल्यानंतर त्यांनी भाजपा सोडली. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींच्या लाटेवर भाजप निवडून आली तेव्हा खडसे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार होते, परंतु devendra fadnavis यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाली आणि खडसे हे महाराष्ट्राचे महसूल मंत्री, कृषी मंत्री, राज्य उत्पादन शुल्क मंत्री बनले. तेव्हापासून या दोन नेत्यांमध्ये शीतयुद्ध सुरू झाले. दरम्यानच्या काळात त्यांच्यावर घराणेशाहीचे आरोप झाले. आपल्या नातेवाईकांना हितसंबंध जपल्याचे खडसेंवर आरोप झाला. जळगावात त्यांनी आपल्या कुटुंबातील सदस्यांना महत्त्वाच्या पदांवरती बढती दिली याबद्दल अनेकांनी नाराजी व्यक्त केली. त्यांची सून raksha khadse या रावेरच्या खासदार आहेत, तर त्यांची मुलगी रोहिणी खेवलकर यांना जिल्हा सहकारी बँकेच्या संचालिका बनवण्यात आले आणि पत्नी मंदाकिनी या महानंद राज्य दूध सहकारी महासंघाच्या संचालक झाल्या. तसेच खडसे यांनी राज्याचे महसूल मंत्री म्हणून आपल्या पदाचा गैरवापर करून पुणे जिल्ह्यातील भोसरी येथील तीन एकर औद्योगिक भूखंड त्यांच्या पत्नीच्या आणि जावयाच्या नावे बेकायदेशीरपणे केल्याचे आरोप झाले. या सर्व आरोपामुळे दोन हजार सोळा मध्ये खडसेंना राजीनामा द्यावा लागला. तेव्हापासून त्यांना कथितरित्या पक्षाने बाजूला केले आणि भाजपचे केंद्रीय नेतृत्वाने खडसेंकडे दुर्लक्ष केले. पुढे दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाकडून त्यांची उमेदवारी नाकारण्यात आली. girish mahajan व devendra fadnavis यांच्याचमुळे आपले तिकीट कापले गेल्याचा खळबळजनक आरोप त्यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना केला. आपली राजकीय कारकिर्दी संपवण्याचा कट रचला गेला असाही आरोप त्यांनी केला होता. दोन हजार वीस मध्ये राष्ट्रवादीत आल्यानंतर त्यांना तात्काळ नेतेपदी विराजमान करण्यात आले. तेव्हापासून त्यांनी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी जय्यत तयारी सुरू केली. बूथवर जाऊन कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी सुरू केल्या. दरम्यान गेल्या दोन वर्षात राज्यात अनेक राजकीय उलथापालथ झाल्या. शिवसेना आणि राष्ट्रवादीत बंडखोरी झाल्याने राजकीय गणिते बदलली. त्यामुळे उमेदवारीचा मोठा पेच निर्माण झाला आहे. रावेर लोकसभेसाठी भाजपने raksha khadse यांची उमेदवारी दिली. महाआघाडीतील रावेरची सीट शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीकडे आल्यामुळे या जागेवर एकनाथ खडसे यांची उमेदवारी मिळून सासरे आणि सून यांचा सामना महाराष्ट्राला पाहायला मिळेल अशी शक्यता निर्माण झाली होती. परंतु रावेरमध्ये raksha khadse विरुद्ध लढण्यास मी नकार देत आहे असे खडसेंनी स्पष्ट केले. यातच raksha खडसेंनी एकनाथ खडसेंना भाजपमध्ये येण्याचे आव्हान केल्याचे बातम्या आल्या.
girish mahajan यांनी रक्षा खडसेंच्या या वक्तव्यावर टीका केली. girish mahajan म्हणाले की त्या दोघांनी घरातल्या घरात एकमेकांना आवाहन वगैरे करावे, पक्षाचा याच्याशी काहीही संबंध नाही. गिरीश महाजनांच्या या टीकेनंतर रक्षा खडसेंनी आपल्या वक्तव्यावरून घूमजाव केले. त्या म्हणाल्या की गिरीश भाऊ आणि nathabhau दोघेही मोठे नेते आहेत, ते आपसात बघतील काय करायचं ते, त्यात माझा काही संबंध नाही. परंतु काल आलेल्या बातमीनुसार एकनाथ खडसे हे भाजपमध्ये परत येणार हे निश्चित झाले आहे. त्यांनी केलेल्या दिल्ली वारीमुळे या चर्चांना बळ मिळाले आहे. यावर रक्षा खडसे म्हणाल्या की नरेंद्र मोदींचं आणि devendra fadnavisांचं नेतृत्व मान्य करून अनेक पक्षाचे मोठे नेते सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करतायत आणि nathabhauंनी जर घरवापसीचा विचार केला तर भाजपा सुद्धा त्यांचं स्वागत करेल. एकनाथ खडसे यांनी लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचे स्पष्ट केले. त्यामुळे जर ते भाजपमध्ये आले तर विधानसभेसाठी पक्षाला त्यांचा मोठा फायदा होऊ शकतो. तुम्हाला या सर्व घडामोडींबद्दल काय वाटतं हे कमेंट करून सांगा आणि मराठी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका.